नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 4 जुलै, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा बैल बाजार दाखवतोय. तर आपण मागच्या बाजार मित्रांनो दोंडाईचा बाजाराला गेलो होतो. तर काही मित्रांचे कमेंट्स आले की दादा वरखेडीचा बाजार दाखवा, तर खास करून तुमच्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता, फुल बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक पण करत जा मित्रांनो. तर चला मग तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे. हा जो बाजार आहे मित्रांनो, तालुका पाचोरा, जिल्हा जळगावतला बाजार आहे. हे धुळे वरखेडी नाही मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल बाजार भरलेला आहे. आता इकडच्या ज्या दावणी मित्रांनो, या पूर्ण जे व्यापाऱ्यांच्या दावणी, सर्व व्यापाऱ्यांचा बैल आहे, पुढे शेतकऱ्यांचा बैल बाजार भरलेला असतो मित्रांनो. भैया क्या बोला जोडी की?
1,75,000.
1,75,000 रुपये. तर मित्रांनो जोडीची 1,75,000 रुपये सांगायला किंमत ही. मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, जबरदस्त जोडी. पूरे क्या भैया दात को सब काम की गॅरंटी रहेगी. तर मित्रांनो सर्व कामाची गॅरंटी असणारी एकच नंबरची क्वालिटीची जोडी. पूर्ण मार्केटमध्ये अशी टॉप क्वालिटी जोडी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. खांद वगैरे बघू शकता तुम्ही, जबरदस्त तयार जोडी मित्रांनो. और ये भी जोड़ी ना एक नंबर, इसके कितने बोलने के सर? 1,71,000 रुपये क्या? तर मित्रांनो हिची 1,71,000 रुपये सांगायला किंमत आहे. ते पूर्ण दावण त्यांचीच आहे मित्रांनो. कधी आले गुरुवारच्या दिवशी तर तुम्हाला इथं बैल वगैरे पाहायला भेटणार आहे. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोडे तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. एकही तुम्हाला त्यांच्याकडे छोटी जोड पाहायला भेटणार नाही. आहेत काही छोट्या जोड्या इकडे आहे मित्रांनो बांधलेल्या त्यांनी, पण ही दावणला पूर्ण मोठ्या मोठ्या जोड्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे. एकच नंबरच्या क्वालिटीच्या तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटतील मित्रांनो. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर नक्की वरखेडी बाजाराला या मित्रांनो, गुरुवारीचा हा बाजार असतो. तर हे गोरे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला हे कर्नाटक साईडचे तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटतील. या जोड्या मित्रांनो तुम्हाला फक्त वरखेडीच्याच बाजारामध्ये पाहायला भेटणार आहे. तर आपण भरपूर बाजार फिरतो, पण ही जी जात आहे मित्रांनो हे फक्त तुम्हाला याच बाजारामध्ये पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला या जातीच्या जोड्या खरेदी करायच्या असतील तर नक्की तुम्ही संपर्क करू शकता.
आता इथं कसं आहे मित्रांनो, सर्व 1 लाखच्या पुढच्या किमतीच्या जोड्या आहे. आता तुम्ही सांगायचं म्हणत असाल किंवा किंमत वगैरे सांगत नाही, तर आपण त्यांना विचारलं मित्रांनो, तर त्या सांगताय की 1 लाखच्या पुढच्या किमतीच्या आपल्याकडे सर्व जोडे आहे. तर एक इथं तुम्हाला एक दाखवतो मित्रांनो, एक माळवी जोडी पण आहे त्यांच्याकडं. इसका कितने शेठ बोलने के?
बोलने के 1,05,000 बोला दादा.
1,05,000. तर मित्रांनो, हिची 1,05,000 सांगायला आहे. जोड वगैरे बघू शकता, एकदम गरम जोडी. सब अपने एक के ऊपर कीमत वाली जोड़ी है नहीं?
हाँ, है ना.
अपना नाम क्या है शेठ?
मुजाहिद.
नंबर बोलो शेठ अपना.
7709361335.
गाव कौन सा अपना?
लोहारी.
लोहारी के जी. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये अगोदरच बोललो, त्यांनी मला सांगितलंच होतं की 1 लाखच्या पुढची किमतीच्या तुम्हाला जोड्या पाहायला भेटणार आहेत सर्व. तर व्यवहारमध्ये इकडे तिकडे होऊन जातं मित्रांनो. सांगायची जरी किंमत राहिली 1 लाख रुपये, तरी व्यवहारमध्ये काय टायमाला आता व्यवहार खालीच होणार आहे, कारण की आता जसं राहिलं तसं सीझन चालू नाही आता.
अरे पगुती हाकाला लावतो.
इकडं तुम्हाला मित्रांनो एक कालू शेठ यांची दावण आहे. तुमची वारंवार कमेंट असते की कालू शेठची दावण दाखवा, तर ही कालू शेठची दावण आहे मित्रांनो. तर जोड्या वगैरे बघू शकता कालू शेठच्या दावणीवरती. किती जाती भाई? दात? हां, दाखवा बरं. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
बोला.
तर तुम्हाला ही कालू शेठची दावण पण दाखवलेली आहे मित्रांनो. भरपूर जोड्या आहे त्यांच्याकडं, त्यांचा एक व्यवहार चालू आहे. भैया, कितने दाते? सहा सहा दाते क्या? जी.
कितना बोला शेठ इसका?
31.
31 बोलेंगे.
देता क्या वो 91 के जाने सब पसारा छोड़.
बोला ना, लेने लेने की उसने 1.20 के ले लो.
बस फाइनल. हमारे उससे ज्यादा मांग ले हम.
लेने की मांगो तुम.
फिर क्या लेंगे फाइनल?
ये लो, ले मतलब 1.15 के अच्छे दिखते हैं.
92,000 के देंगे क्या?
नहीं नहीं दे, 92 के 95.
तर मित्रांनो, 92,000ला मागितलेली जोड.
खेते दात बस रे, खेते दात.
फक्त सहा सहा दाती मित्रांनो.
10 वर्ष चालणारी वस्तू आहे. प्युअर नागोर आहे.
तर मित्रांनो, नागोर जातीची जोड वगैरे बघू शकता तुम्ही. ही जी काँक्रेज जातीची जोड आहे मित्रांनो, ती आपल्या खानदेश भागामध्ये आपण तिला नागोर म्हणतो, पण ओरिजिनल नागोरी आहे मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे.
अरे वो भी मतलब वो बिगा कपड़ा भी चलेगा लेके जाओ.
अजून सुद्धा बाजार कमी झालेले नाही मित्रांनो. कितना बोला शेठ जोड़ी का?
उनके 91 बोले दादा, 91,000.
91 बोल रहे हैं क्या? जी. काम की गॅरंटी रहेगी?
अरे जोत के पैसे घर से 2 3 4 दिन खा लो, जब पैसे दो भाई बच्चे को मारे वापस.
अरे वाह, अरे वा. तर मित्रांनो, अगोदर तुम्ही जोड वगैरे हाकलून बघा, जोड पटली तर ठेवा मित्रांनो. आणि बाया पोरांची सुद्धा गॅरंटी, एवढी गरीब जोडी मित्रांनो. कितने बैल है शेठ आज अपने पास?
8 थे दादा, 4 बिके, 6 बिके, 2 बचे, 2 बचे.
सिर्फ दो बच्चे हैं क्या अपने पास? जी. अपना नाम क्या शेठ?
लोहारा, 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 तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
नाम? जी, नाम आपला?
आसिफ.
आसिफ भाई क्या? नंबर बोला अपना.
9822169730.
चलेगा शेठ. तर बघू शकता मित्रांनो बाजार वगैरे तुम्ही. तर या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व जातीच्या तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. गावरान जोड, खिल्लार, माडवी, नागोर.
हम भूल जाएंगे लेकिन नाचेंगे तो बंद कर देंगे हमारा माल हमारे गांव का आता रहा, बंद कर देंगे, भूखे मरेंगे बोला, भूखे मरेंगे, मेरे गांव का माल बंद कर दूंगा मैं.
अरे लेना, अरे हंसी मजाक नहीं, हंसी मजाक की बात नहीं. देख उतने बोल दिया मैंने, उस पर एक रुपया भी नहीं रामदास मामा, उस पर एक रुपया भी देवाली नहीं मैं. लेना तू ठोकना शुभम रे, 65,000 के ठोक दे बस, इतनी मेहरबानी कर.
कितने के? 75 के रखना क्या?
नहीं 75 और 70 नहीं दे रहा के पैसा के फाइनल फाइनल तेरी जब बोली पर बोली.
अरे इकडे तोंड करके बोलो या बार तुम्हारी वीडियो हो रहा.
अरे यार वीडियो भी जाने नहीं रे, हंसी मजाक की बात नहीं है.
ध्यान दो बम्बई को वीडियो. बात तोड़ो तो वाला पक्के में दो कम का यार करो ना, जान दे दो कम 70 के रख दो कम के यार करो, तुम ध्यान दो.
ले ओ रामदास नहीं, दो कम की मैं रखता नहीं, दो कम के ठोकरा के शुभम. 73 के बैल देखो मैं 65,000 के लगवा ले कभी नहीं ले ठोक दे आप, ज्यादा झिकझिक करने को लगो नहीं।
वीडियो क्या से तैयार हो रही है अभी, बम्बई जा रही तुम्हारी वीडियो क्या से. हाँ. अरे
बिगर पैसे की बम्बू जा रही
अरे
1500 कीमत
तुम.
ठोक दे, अरे 1500 की बात नहीं है, 1500 की बात नहीं।
हाँ. बिगर इसके, बिगर पैसों के, बिगर गाड़ी के. अरे जान देना साला का 2-3 हजार के वास्ते लगा रहा.
रामनाथ मामा नहीं, अरे दो नहीं ना, 2-3 हजार ले।
माल ले रहे तो कर लो.
अरे आओ मैं क्यों दिख रहा माल ठोक दे।
मेरी बात सुन ले, करने को आगे पीछे जान देना भाई.
नहीं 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 रामदास मामा उतने का होता नहीं.
देख तेरे को
देख तेरी इच्छा दे रहा है तो दे, ना तो जान दे.
तू गलत कर रहा
आप देने तेरे आगे मैं मांग रहा नहीं.
देख ना तू भी के चालू है बैल पक्के है.
अरे बैलों का नहीं हो दे रहा के तू शुभम आगे नहीं नहीं हो, 1000 2000 हमारे को
1000 2000 रुपया देख रहा तू.
बोल रहे मैं डाला को रात.
लंबे लग जाएंगे.
अरे कल को आप किपेगा जब करेंगे हो, बताओ उनको.
ठिकाणी तीन कम दी 70,000.
नहीं रे, दो कम के बोला महीने, दो कम के बोला.
नहीं हो
नहीं नहीं होते, नहीं होते.
तर मित्रांनो, 65,000ला जोड मागितलेली आहे.
अरे घर पैसा हो या देखा ना, देखा ना दाता देखा तू जाऊ द्या तर तुमना सामने चालू है व्यवहार.
आजे दीदी असले.
हाँ, तुमना सामने व्यवहार चालू है. ए.
तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आला असेल मित्रांनो, तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या काही कमी जास्ती मित्रांनो तर मला सांगत जा मित्रांनो. तुम्हाला दुसरा नवीन बाजार पण दाखवायला मी तयार आहे.